मंडळी, राम कृष्ण हरी. आपणा सर्वांचं माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये हार्दिक स्वागत आहे. आपण चाललो आहोत देहू गावाजवळ असणाऱ्या भंडारा डोंगरावर संत शिरोमणी तुकोबारायांच्या दर्शनाला. समोर दिसणाऱ्या सुंदर अशा भव्य महिरपी प्रवेशद्वारातून आत गेल्यावर साधारणतः 1 किलोमीटर अंतरावर आपणास इंद्रायणी नदीचं दर्शन होतं. दुथडी भरून वाहणाऱ्या पवित्र अशा इंद्रायणी नदीच्या घाटावरच जगद्गुरू संत तुकोबाराय महाराजांचं शिळामंदिर वसलेलं आहे. श्री क्षेत्र देहू हे तुकाराम महाराजांचं जन्मस्थान. महाराजांच्या निवासस्थानापासून साधारण 6 किलोमीटर अंतरावर भंडारा डोंगर आहे. इंद्रायणी नदीचा हा पूल पार केल्यानंतर पुढे चाकण तळेगाव रस्त्यावर भंडारा डोंगराकडे जाण्यासाठी प्रवेशद्वाराची मुख्य कमान दिसते. या कमानीतून पुढे गेल्यानंतर आपणास वळणावळणाचा छोटासा घाट रस्ता लागतो. या रुंद आणि पक्क्या रस्त्याने प्रवास करताना मन अगदी प्रसन्न होते. चोहोबाजूस बहरलेला हिरवागार निसर्ग, आकाशात दाटलेले काळे मेघ, मध्येच चाललेला ऊन पावसाचा सुंदर खेळ, अशा या आल्हाददायक वातावरणात आपण काही क्षणात मंदिराच्या जवळ पोहोचतो. या घाटातून प्रवास करताना आपल्याला देहू गावाच्या आजूबाजूच्या परिसराचं सुंदर दर्शन होतं. हा घाट रस्ता पार केला की आपण डोंगर माथ्यावर येऊन पोहोचतो आणि येथे गाडी पार्क करून काही अंतर आपल्याला मंदिराच्या दिशेने चालत जावं लागतं. डाव्या बाजूला दिसणाऱ्या या काही पायऱ्या चढून वर गेल्यावर आपण मंदिराच्या प्रांगणात प्रवेश करतो. येथेच उजव्या बाजूला संत श्री तुकाराम महाराजांचं मुख्य मंदिर आहे. याच मंदिरात आपणास श्री विठ्ठल रुक्मिणी आणि संत तुकोबारायांचं दर्शन होणार आहे.
महाराजांचा कार्यकाल लक्षात ठेवा, 1608 ते 1649. मंदिराच्या पाठीमागे इंद्रायणी नदी, ज्या इंद्रायणी नदीनं तुकाराम महाराजांचा जन्म कनकाईच्या पोटी पाहिला, ज्या इंद्रायणी नदीनं तुकाराम महाराजांची पांडुरंगाची भक्ती पाहिली, त्याच इंद्रायणी नदीनं तुकाराम महाराजांचा वैकुंठ गमन सोहळा पाहिला, संत ज्ञानेश्वर महाराजांचा संजीवन समाधी सोहळा पाहिला. आई इंद्रायणी थांबली नाही, पुढे गेली. छत्रपती संभाजी राजाचं बलिदान सुद्धा या इंद्रायणी माईनी पाहिलं.
ही इंद्रायणी नदी लोणावळ्याच्या पुढे कुरवंडे म्हणून गाव आहे, तिथून तिचा उगम आहे. लोणावळा मार्गे, कामशेत मार्गे देहू, देहूवरून आळंदी, आळंदीवरून तुळापूर, तुळापूरला भीमा, भामा आणि इंद्रायणी तीन नद्यांचा संगम होतो. पुढं मग ती नदी उजनी धरणाला मिळते आणि तिथून पुढं चंद्रभागा तयार होते. इंद्रायणीबद्दल एका कवीनं दोन ओळी कवितेच्या सुंदर लिहिलेल्या आहेत. तो कवी असा म्हणतो, हिरव्या पिवळ्या डोंगराकडून हिरवी पिवळी शाल घ्यावी, हिरव्या पिवळ्या डोंगराकडून हिरवी पिवळी शाल घ्यावी, सह्याद्रीच्या कड्याकडून छातीसाठी ढाल घ्यावी, उसळणाऱ्या दर्याकडून पिसळलेली आयाळ घ्यावी आणि शांत वाहणाऱ्या इंद्रायणीकडून माझ्या तुकोबाची माळ घ्यावी, तुकोबाची माळ घ्यावी. शेवटचे 2 मिनिटं.
भंडारा डोंगरावरनं आपणास दिसणारा हा सुंदर नजारा एक विहंगम दृश्य. समोर आपणास देहूगाव आणि चाकण MIDCचा परिसर दिसतो आहे. पूर्वी भांबनाथ डोंगर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या डोंगराला आता भंडारा डोंगर असेही म्हटले जाते. जगद्गुरू तुकाराम महाराजांचं हे आवडतं ठिकाण. महाराज ध्यानधारणेसाठी आणि विठुरायाच्या नामस्मरणासाठी या शांत ठिकाणी येत असत. महाराजांना या डोंगरावर आध्यात्मिक तसेच सामाजिक स्वरूपाचा साक्षात्कार झाला. या निवांत निसर्गरम्य ठिकाणी पशुपक्षी आणि वृक्षवल्लींच्या सहवासात महाराजांना अनेक काव्य सुचली. संत तुकोबारायांच्या या अनेक रचना, ओव्या, अभंग तुकाराम गाथा या नावाने प्रसिद्ध आहेत. पुण्यातील मावळ तालुक्यात असणाऱ्या या प्रसिद्ध भंडारा डोंगरावर सध्या नवीन मंदिराचे बांधकाम सुरू आहे. मुख्य मंदिराच्या बाजूलाच प्रशस्त जागेवर बांधण्यात येणारं हे भव्य दिव्य मंदिर, याचं बांधकाम 2026मध्ये पूर्ण होणार आहे. आपणास या परिसरात संत श्री तुकाराम महाराजांचे मुख्य मंदिर, नियोजित मंदिराचे चालत असलेले बांधकाम, ट्रस्टचं ऑफिस तसेच भंडारागृह आणि गोशाला पाहायला मिळते.
जगद्गुरू श्री संत तुकोबारायांची तीन आवडती आध्यात्मिक ठिकाणं म्हणजे घोरावडेश्वर डोंगर, भंडारा डोंगर आणि भामचंद्र डोंगर. या मंदिराच्या एक बाजूस घोरावडेश्वर डोंगर आणि दुसऱ्या बाजूस भामचंद्र डोंगराचे दर्शन होते. येथून जवळच असणारा भामचंद्र डोंगर समोर आपणास स्पष्ट दिसत आहे. या डोंगराकडे जाणारा नागमोडी रस्ता, हिरवाईने नटलेला भामचंद्र डोंगर, पायथ्याशी वाहणारी पवित्र इंद्रायणी नदी आणि सभोवतालचा हा संपूर्ण निसर्गरम्य परिसर पाहिला की मनाला एक वेगळीच ऊर्जा प्राप्त होते. मुख्य मंदिराच्या बाजूलाच एक छोटीशी गोशाळा देखील आपल्याला पाहायला मिळते.
वासरू आहे ती, घाबरते कशाला? वासरू काय नाही करत इकडे. असं करायचं फक्त. नाही काय करत वासरू, जावा. शांत आहे नाही बाई, हे पण याला पण आपलं नाही मारत, वासरू आहे ते.
येथील मुख्य मंदिरात श्री विठुरायाचं आणि जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचं दर्शन घेऊन तसेच हा सुंदर परिसर फिरून आम्ही आता घराकडे परतत आहोत. येथे असलेल्या साहित्य भांडारात आपणास हार फुले तसेच पूजेसाठी लागणारे सर्व सामान विकत घेता येते. या परिसरात भक्तनिवासाची सोय आहे. चहा नाश्ता जेवणासाठी हॉटेल्स देखील आहेत. तसेच खरेदीसाठी शॉपिंग मॉल्ससुद्धा उपलब्ध आहेत. मंडळी, या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपणास भंडारा डोंगर, मुख्य मंदिर आणि येथील परिसराचे दर्शन घडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. हा धार्मिक पर्यटनाचा व्हिडिओ आपणास कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. मित्र हो, पर्यटन करा, छंद जोपासा आणि आनंदी राहा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. राम कृष्ण हरी.